नमस्कार, आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. मंगरूळ येथील ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद शाळेत 79वा स्वातंत्र्य दिन साजरा. स्वातंत्र्यता दिनाचे औचित्य साधून मंगरूळ येथील ग्रामपंचायत तसेच जिल्हा परिषद शाळेत 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेत चिमुकल्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेऊन लक्षवेधी नृत्य आविष्कार सादर करून सर्व पालक तथा उपस्थितांचे मने जिंकली. यावेळी पत्रकार हर्षनंदा वाकोडे, पत्रकार देवानंद जाधव यांच्या शुभ हस्ते चिमुकल्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच प्राजक्ता उजाळे, तर प्रमुख पाहुणे पत्रकार देवानंद जाधव, पत्रकार पुरुषोत्तम वाकोडे, पत्रकार हर्षनंदा वाकोडे, कृषी सहाय्यक शारदा गुल्हाने मॅडम, वैद्यकीय अधिकारी अक्षय डाकोरे सर, साकूर येथील ग्रामसेवक पवन गावंडे, बोरील येथील ग्रामसेवक बाळकृष्ण नारायण ठाकरे, शिवसेना तालुका प्रमुख संजय कांबळे, अंगणवाडी सेविका, जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकवृंद तसेच समस्त गावकरी व विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी हर्षनंदा वाकोडे.
आज स्वातंत्र्यता दिनानिमित्त आपण मंगरूळ येथील ग्रामपंचायत इथे एकत्रित जमलो आहोत. तर सर्व विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्यता दिन कशा प्रकारे साजरा करावा? आजकाल स्वातंत्र्यता दिन हे फक्त सर्व ठिकाणी झेंडावंदन म्हणून साजरा करण्यात येतो. तर स्वातंत्र्यता दिन हा कशा प्रकारे साजरा करावा याबद्दल तुम्ही चिमुकल्यांना काय सांगणार?
स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना.
मॅडम, परिसरातील विद्यार्थ्यांना तुम्ही काय शुभेच्छा देणार स्वातंत्र्यता दिनाबद्दल?
सर्वात प्रथम मी सर्वांना 15 ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना देते आणि सगळं चिमुकल्यांना सांगू इच्छिते, तुम्ही तुमच्या देशावर नुसतं एका दिवसासाठी प्रेम करू नका, पूर्ण तुमचं आयुष्य पूर्ण देशासाठी समर्पित झालं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. त्याच्यासाठी प्रत्येकाने वृक्ष लागवड केली पाहिजे, स्वच्छता ठेवली पाहिजे, जमेस्तोवर तुमचा अभ्यासात किंवा तुमचा सर्वांगीण विकास सगळ्या विद्यार्थ्यांचा झाला पाहिजे असं मला वाटते.
मंगरूळ परिसरातील नागरिकांना मॅडम तुम्ही काय शुभेच्छा देणार?
स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा आहे सर्वांना आणि आपण सर्व मिळून मंगरूळचा परिसर आणि हे गाव याच्या सुबत्तेसाठी, विकासासाठी सर्व मिळून प्रयत्न करू, अशा शुभेच्छा मी त्यांना देते.
13, 14, 15 ऑगस्ट 3 दिवसात तुम्ही काही शाळेमध्ये उपक्रम घेतले आहेत का?
हो, शासनातर्फे जो आदेश आला होता त्यानुसार आम्ही त्याची अंमलबजावणी सर्व आमच्या मुख्याध्यापिका, केंद्रप्रमुख सर, गावकऱ्यांच्या मदतीने आणि सर्व विद्यार्थ्यांच्या मदतीने जे जे उपक्रम आले ते सगळे विविध स्पर्धा घेतल्या आपण, रांगोळी स्पर्धा वगैरे. त्याच्यानंतर तिरंगाशी संबंधित राखी आपण तयार करून घेतल्या मुलांकडून. त्याच्यानंतर देशभक्तीपर गीत आहे, विविध कवायती आहे, त्याचं संचलन आता समोर तिन्ही दिवस हे कार्यक्रम सतत चालू आहे आणि आज त्याचं परत एकदा सर्वांसमोर.
आमचे वरिष्ठ पत्रकार देवानंद जाधव यांनी स्वातंत्र्यता दिनानिमित्त विद्यार्थ्यांना काय शुभेच्छा देईन व मंगरूळ परिसरातील सर्व नागरिकांना काय शुभेच्छा देणार सर?
ज्या मुलांचे दुधांचे ओठ देखील अद्याप सुकलेले नाहीत, अशा मुलांना आम्ही दरवर्षीच शालेय उपयोगी वस्तूचं वाटप करत असतो. यावर्षी देखील आम्ही वाटप केलेलं आहे. फुल न फुलाची पाकळी म्हणून आम्ही या चिमुरड्यांना या शालेय वस्तूचं वाटप केलेलं आहे. काळजाच्या तिजोरीतील प्रीतीचा सारा जिव्हाळा ओतून या ठिकाणी उपस्थित असलेल्या तमाम नागरिकांना, चिमुरड्यांना मी स्वातंत्र्य दिनाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांच्या जीवनात येणारा प्रत्येक क्षण सोन्याच्या नंदादीपात तेवत राहणाऱ्या तुपाच्या फुलवातींप्रमाणे आजीवन आनंदाने तेवत राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
शिवसेना तालुका प्रमुख संजय कांबळे यांनी स्वातंत्र्यता दिनानिमित्त नागरिकांना काय शुभेच्छा देणार सर?
हां, तर आज स्वातंत्र्य दिनाच्या सर्व नागरिकांना आणि आमच्या विद्यार्थी, विद्यार्थी मित्र, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज ज्या आपण स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा सर्वांना दिल्यानंतर मी माझ्या मते असं म्हणेल की सर्वांनी आजचा दिवस गुण्यागोविंदाने आणि चांगल्या पद्धतीने साजरा करावा. आणि मुलांच्या बाबतीत झालं तर शैक्षणिक साहित्य या चॅनलच्या माध्यमातून आज वाटप झालं. खूप आनंद वाटला की बा आज या चॅनलनं आपल्या गावात येऊन आपल्या छोट्याशा चिमुरड्यांना का शालेय उपयोगी बक्षीस दिलेलं आहे. त्यांचंसुद्धा मी आभार मानतो आणि असंच उपक्रम या चॅनलने गावात राबवावा आणि शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य मिळाल्याने त्यांना उपयोगी असं साहित्य मिळालेलं आहे. त्याबद्दल मी चॅनलचेही आभार मानतो आणि मुलांनी जास्तीत जास्त शिक्षणाकडे आपला लक्ष द्यावे आणि शिक्षकांनीसुद्धा या मुलांच्या शैक्षणिक प्रगतीकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावे. आणि आज जे आपल्या या ग्रामपंचायतमध्ये ध्वजारोहण आणि आपल्या शाळेमध्ये जे ध्वजारोहण होत आहे, त्या निमित्तानं मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय.
स्वातंत्र्यता दिनानिमित्त बेटा, तू कशाची वेशभूषा धारण केली आहे?
महात्मा गांधीजी.
तू?
पंडित नेहरू.
आणि तू?
महात्मा ज्योतिबा फुले.
तू ग?
सावित्रीबाई फुले. रमाबाई.